पूजा अगं तू ही ड्रेस घातलाय खरं पण तुला आहे ना थांबतो थांब तुला सांगतो आता.
तुम्ही घालायला लावलाय.
आहे तुला सांगतो.
मी नाही पळत घातलं.
होखीने होखीने असला ड्रेस घालून जिमला गेलते.
संध्याकाळी फाडून टाकते ती ड्रेस हा.
का? का? का ग?
असलं काय सवय लावली असले गड्यावणी घालायची आपल्यात घालते ती का
पूजा आय काय म्हणते या?
ऐकलं मी.
काय म्हणले?
म्हणजे काय तू आमच्या
तुम्ही गप बसावं.
तू हसण्यावर घेते का?
होय?
हा?
तू आमच्या दोघीची भांडणं लावतो का लावतो का नाही तिला एकदा बोलतोय मला एकदा बोलतोय तिला बोलतोय मला बोलतोय म्हणजे दोघीची भांडणं लावून तू माझे बघतो का दोघी सांग बायकोला तापायचं सोडून मला सांगतोय आई अशी करते ती आणि तशी करते या हं?
का? काय बोललो मी? अगं मी तिला मी तिला जिमला नेलं.
जिमला ह्या टायमाला असतं का जिमला जिमला कवा जाते ती पहाटे पाच वाजता जाते सहा वाजता जाते सात आठ वाजता घरी येते ती तुम्ही न- न- दहा वाजता जाता या आणि अकरा वाजता घरी येता या आणि तिथनं माणसाने आंघोळ करायची कवा ती स्वयंपाक करायची कवा माणसाने पोटाला खायचं कवा तुझ्याच मनाने बघ बरं
दहा वाजल्यात. हा. आणि तिला कळलं पाहिजे मलाच हाताला धरून येते चला जिमला आणि चला जिमला.
ती कशाला नेते तोच नेली तिला मोहरं घालून ड्रेस हां मग लवकर जायचं जिम करायचं आहे ना का पण लवकर जायचं लवकर जाय काय झालं तुम्हाला मी काय अं, म्हणजे तुम्ही जाता आणि फिरायला आणि मला स्वयंपाक करायला ठेवले काय घरात हा मग ती पिवडीला बी हाकलून लावली पण ती जाईनाच म्हणलं जाय आईच्या आणि बापाच्या मागं पोरगी झाला नाही ना
हा मग ती म्हणली ना मला जिम करायची मग चल. तो केला नाही का स्वयंपाक? मग अं, पिवळे बघ कसे बघते या. होय. ए पिवड्या का ग? मोबाईल दे चल. हॅलो म्हण कॅमेरा माझ्या. हॅलो म्हण.
लवकर उठवायची असती लवकर तिला म्हणायचं असतं
आ, मी सकाळी सहा वाजता तिला उठवत होतो म्हणलं लवकर उठ. अं, कृष्णा जायचं शाळेत आवरायचं ती काय आवरण बिवरण काय?
पाच तिने सात वाजता उठते उठते साडेसातला उठते ती सातला उठायचं तर सात वाजता एका तासात पार सारस होतोय भांडी होते आंघोळ होती आठ वाजा आंघोळ होती पोराचा डबा करून द्यायचा रोज सासूच कशाला बोलणं घायचं पारूस कशाला आंघोळ करायचं नाही रोज पारुशी अंगाने स्वयंपाक करते या
पारुशाचा अंगाने स्वयंपाक तिला अक्कल बिक्कल आहे.
मग तुला कळत नाही व्हय? हे
आ, तिला हाणली पाहिजे तर मी तिला म्हणलं होतं आंघोळ्या करून स्वयंपाक किचन मध्ये शिरत जा. हा?
तिला सवय लागली या बिगर आंघोळीचा स्वयंपाक करते माणसाला करून घालते या
इकडे काय बिगर आंघोळ्याचा स्वयंपाक करत असते का तू? हा?
सवय लागली तिला
बिगर आंघोळीचा स्वयंपाक का करत असते तू? हसतीच आहे अगं ते सगळ्या जिम मध्ये पण हसते सगळे माणसं माझ्या तोंडाकडे बघायला लागले.
निकी डोक्यावर बसून उद्यापासून खांद्यावर न्यायची बायकोला आणि आईला म्हणा जाय तू काय स्वयंपाक केला नाही घरात
दोन दोन नाही बाई.
हा नाही की तुला धुती धमकी आता स्वयंपाक करते दोन धुती तुझ्या बायकोची आरती पश्चात्तर करते अशी ओवळ ओवाळते तिला तिला ग- एखाद्या दिवाणावर खाटावर बसव नाही पलंग टांग तिला बायकोला बसायला आई करते काम घरात
कशाला? कशाला? ए पूजा तुला अक्कल बिक्कल आहे का?
आई मलकरी नाही घरात
सकाळी मी तुला उठ म्हणलं होतं ना लवकर. सहा वाजता का नाही उठली तू? इकडे इकडे.
आज सगळी जास्त मस्करी वारी घाली होती आणि ती पुती लागते या
इकडे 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 तुला हाणली पाहिजे आता.
तिला वाटतं मला कोण काय करत नाही आणि मी कोणाला भेट नाही
आता उद्या बघ उद्या जर ही जर नाही ना उठली पहाट पाच वाजता
पाच वाजता नाही सहाला सातलाच उठ होती तिने सातला उठली तर एका तासात तिची आंघोळ होती आणि सगळं होतं.
ती कधी उठली आज माहिती आहे, पावणे आठ वाजता उठली या.
एवढ्या वेळ उशिरा उठाय तुझा अं, नवरा काय त्या नाही कलेक्टर ऑफिसला मंत्री बिंत्री हा येऊ माझाच लाड आहे होय.
तुझा लाड आहे हे सगळा. हा तुझं लाड आहे या.
म्हणजे माझ्याच भोवती येऊन ठेवलं वय
हा, मग तुझं लाड आहे म्हणतर ती एवढी नाचते. तो उठता बसता कुच्च्याले बघून अशी फोन ही करते का नखर करते का?
उद्या नाही हिला उठू दे, हिला बघ कसा हाणतो या
नाही नाटकं करते का? ना आईला तू माघार बोलते का बापाला तू माघार बोलते का?
इकडे तू इकडे तू
तिला सासऱ्याला बेना सासूला बेना नवऱ्याला बेना भीती कुणाला?
तुला बी आहे का नाही कोणाचं होय निवांत मोकार आपला बैल सुटल्यावर आणि कुठेही सुटती का तुला आईचं ब्या वाटत नाही नवऱ्याचं ब्या वाटत नाही का हाणू का हिला
तिला कुणाचंच बिहा नाही. तिला कुणाचंच बिहा नाही. हा. हाणणार असता तर ते इतके इतकी डोक्या बसली असती का? तिला आरसाट आहे ती हानीत नाही म्हणून मला नवरा.
मग एकदाच हाणतो कसा हाणतो मग सांग ती विचार की तिला विचार की कसं हाणतो एकदाच
काय विचारू तिला? आता मला जे तिकडं कवा हाणलंच नाही तिला तुम्ही काय सांगू? हा. बाय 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 करून तिला मोजा येणार
तू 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 हस तू हसून माझी चेष्टा करणं शंभू हसतो या
आईला तुम्ही कामाला ठेवलंय का आईला सगळे काम सांगता होय का आई
नाही बाय बाय. बघ की मग उठते सुटते माझ्याच मागे लागते ती.
पूजा आंघोळीच्या आधी नटाफटा करायचं आणि ब- जिमला जायचं ना आल्यावर आंघोळ करायचं मग स्वयंपाकाला हटायचं वय ग
ती पोरगी उठते का माझ्या मागे लागते? आता आता किती वाजले बघ बरं दहा वाजले की किती वाजले काय?
दहा वाजल्या दहा वाजल्या
किती वाजल्यात मला बघ
बघ आता पोराला शाळेत कवा जायचं? उपाशी रोज पोरग उपाशी जाते या.
नऊ चोपन्न कुठलं पोरग
ते खरंच ना ओ शंभू. विचार त्याला खाय का कवा स्वयंपाक?
होय शंभू काय खातो र मग
कवा चहा पिऊन जातो कवा खारी खाऊन जातो कवा तासात जातो.
पूजा उद्या मला सकाळी आठ वाजता उठलेली पाहिजे हे आपलं आ
आठ वाजता. तुम्ही आठ वाजता उठा रोज का उठते? काय ज- पहाटे पाच वाजता उठते काय ते?
आठ वाजता नाही आठ वाजता आवरून असं म्हणायचं होतं मला आवरून बसली पाहिजे
अर्धी साडेसातला उठते सातला उठायचं तिने. सातला सातला उठते.
सातला नाही सहाला
नाही सा- सा- सातला अंधार असतो. हा सातला नाही सहाला नाही कोण कोण उठत उठलं उठलं.
बर साडेसहाला
साडेसहाला उठली तर तिचं आठ वाजता सगळं होतं या.
ठीक आहे हे बघ दिवसाचा रोज एक तास जर वाचवला नाही झोपण्यात तर अं, वर्षाचे जवळजवळ बत्तीस दिवस वाचतात हा ना
अरे रातभर झोपते निळभर झोपती या. झालं काम इकून तिकून झालं दहा अकरा एक वाजता तर होते काम.
हा.
की जी झोपते ती सहा वाजता संध्याकाळी उठते या.
आणि परत रातभर मोबाईल बघते
आणि परत अजून मग संध्या- संध्याकाळी जागते अकरा बारा वाजतो. अकरा बारा वाजता जागते का सकाळ स- साडेसात सातला उठते या. मनाय बोलाय गेलं की माघारी बोलते या.
आता माघार बोलल्या मला सांग कधी अगं मग अशी आम्ही चाललो होतो ना तिकडं
हा मगाशी काय डोळं झाकलं होतं काय तुझं? नाही मगाशी काय कानात अन बाहेर झालता काय?
थांब मी तिला हाणतो एकच मिनिट ए पिवड्या बेल नान ग तिथलं जा
हा हानशीन तू राहू दे.
हाणतो की हे जा ग पिवड्या बेल नान
नाही तो हाणल्यावर लई झालं. नवऱ्याने नुसतं असं डोळं ओटून बघतो बाईक बिहाय लागतं.
असे नाही मग की था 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 था
थर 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 कापायला. हा, कापत बाया पहिल्या बाया कापते तेच.
हा
हाय प्रियंका मामी.
आपण मला अजून हाणत्यात.
होय
हा दोघांची भांडणं लागल्यावर. माहीत नाही काय तुला?
आपण हाणत्यात तुला
मग?
अ, प्रियंका मामी करतात का असं?
प्रियंका सोम असतं मागाशी तर त्यांनी त्यांनी का उलटी पालती केली असती बायको. प्रियंकाची काय ताकद अशी बोलायची?
बर थांब.
नाही प्रियंकाची काय ताकद अशी बोलायची?
तू बाजू घेतोय भांडणं मानतोय रे होय.
मी आईची बाजू घेतोय.
त्याला क- त्याला कळतंय काम कोण जास्त करतंय या.
थांब एक एक एकच मिनिट थांब तिला वळ.
अरे या पूर्वी संडास केली तर चार बारे काल पूर्वी संडास केली तिने एकदा धुतली. चार बारे मग ती संडास धुतली. उठत सुद्धा नाही ती. पाट संडास केली आणि तू माझ्यापाशी येऊन झोपली. अगं म्हणलं पूजा पूर्वी संडास केली उठकी अगं पूर्वी संडास केली. त्या चडीतनं संडास खाली पडली तर ती उठली नाही. शेवट मी जाऊन धुतली तिला.
एवढं डिटेल मध्ये नसतं सांगायचं काय.
हा. नाही. तिथं जाऊन मी एवढी धुतली. मग तिने काय रगील पण एवढा करा. तिचं लिकरू का माझं लिकरू या?
बर मग तुझं लेकरू असल्यावर तू करणार का?
माझं मी केलं की मी. तुमची नाही का गुमत काढलं?
केलं का? <laughs> बरं.
सगळ्या नाकात घाण बसली की तुमचं गु काढून काढून.
बर बर ठीक आहे त्या गोमुताव नको येऊ ती आज आता काहीतरी सुचत आहे.
मग आता ते पुढचं आई आईचं कर्तव्य का नाही करायचं? सासू करते मग सासूला जरा गुण घ्यायचं होय.
पिहू बघ हाय का त्या पोरीला आकार वकार कसं उग इद्र्यावर ठेवलंय तिला.
मग आंघोळ घालायचं कोणाचं काम आहे? मी रोज घालते तिला आंघोळ.
चल ग बाबा. ए चल ग बाबा आंघोळ करू.
एकदा तर लेकरांना आंघोळ्या घातल्यात का तिने? कृष्णाला आंघोळ घातली का पुरीला आंघोळ घातली का नटापाटा केला का? मी एका दिवशी नाही घालू पुरगी बिना आंघोळीचं घालते.
का आता पण बिना आंघोळीचीच आहे की.
मीच घातलीच नाही तिला. मग चल म्हणलं तर आली नाही ती.
चला आता मी माया संग घालतो. आता एकटी गेली आंघोळीला म्हणती का चल ग तुला आंघोळ घालते बिलते. हिला बघू का खरंच हाणू का काय? ही सोडून येऊ का?
मला मला नको सांगू. ती तुझं तू बघून घे.
होय सोडून येऊ सोडून येऊ का हिला?
नाही. पण अजून त्यात युट्यूब फॅमिली म्हणायचं की लेकाला फुगी ती आई आणि लेकाने बायको सोडली नेऊन. माझ्या कशाला टिपूर तुमचा?
नाही हिला एकदा एकदा सोडल्याशिवाय कळणारच नाही हिला.
जशी जशी त्यांनी चोपायची असते जाग्यावर. हम्म.
माझं पण रगीलपणा करते ऐकत नाही.
तो सोडायचा. नाही तो सोडायचा. राहू दे.
थांब एकच मिनिट.
दारात कुत्रा आहे का बघ रे शंभू? ऐकत असन.
थांब एक मिनिट बाथरूम मधनं ओढून काढतो बाहेर तिला थांब.
आता आंघोळ करते राहू दे.
राहू दे आता तू राहू दे म्हणले म्हणून राहून दे. नाही तर माझा राग तुला माहिती एकदा राग आला म्हणजे शांत बसत नाही मी सोडूनच येतो.
नाही आंघोळ करते आता.
हा.
तिला तर तेवढंच पाहिजे.
काय सोडायला का?
हा लय बारे म्हणली मी निघूनच जाईन मी पळूनच जाईन.
बघू ग एकदा जाते का?
निघून जाईन पळून जाईन. लय बारे मी म्हणलेली ऐकते मी निघून जाईन मी पळून जाईन कुठं बी जाईन.
होय ना असं म्हणली ना?
हा.
बरं थांब. जाऊ दे हिला कुठं जाते?
कुठं जाते ती बघायची निघून कुठं जाते पळून कुठं जाते ती बघायची.
बघूच. सोडूच हिला. हम्म?
जा की सोड अरे तासभर नसली का तर येडा होतोय पूजा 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 करून. आणि तू बायको सोडायचा.
मी मी असं म्हणतो का पूजा?
हा नजर नाही पडली तर कुठे गेली?
पूजा.
कुठे गेली? पूजा पूजा. जणू काय आई आहे ती आईच्या मागे सुद्धा कवा लागला नसेल एवढा.
लागलं ना का तुझ्या मागा?
कवा एवढा माग लागला?
मला आठवतं मी पिवळी एवढा होतो तवा लागायचं.
बारका होता ती काय बारकी काय? तू बारकाय
नक्की तुझं म्हणणं काय? दोपटायची ना बायकोला एकच मिनिट दोपटतो.
चुकलं जिथं चुकतंय माणूस तिथं चुकी दाखवलीच पाहिजे.
ओके व्हेरी गुड थांब आता एक का
ते दिवशी प्रियंकाने मला कुकू लावलं सोमाला सांगितलं किती तिला खवाळा ते.
का लावला नाही वहिनी थांब वहिनीकडेच बघतो आता.
तिला विचार की.
हा?
जिथले तिथं चोपलं माणूस तर जागे होतो नाही चोपल्यावर मग ती माणूस तसंच मोकळं सुटतं.
चल बाबू आंघोळीला आंघोळीला चला. आंघोळीला चला. सोडे आंघोळीला चला. आंघोळीला जायचं आपल्याला. दर दरे दरे बाबा दरे ना. कसली सवय लागली पोरांना मोबाईलची. पूजा! निघ बाहेर तुला सांगतो कुठे गेली? निघ.